नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं share market marathi या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्हाला फायनान्शियल मार्केट्सबद्दल आवड असेल आणि तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजीज इम्प्रूव्ह करायच्या असतील तर तुम्ही योग्य ठिकाणी आहात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टॉक मार्केटमध्ये असलेल्या कंपन्यांचं फायनान्शियल मार्केट ॲनालिसिससाठी अत्यंत महत्त्वाचं असं टूल आहे, ते म्हणजे sales analysis, रेव्हेन्यू ॲनालिसिस यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला fundamental analysis बद्दलची एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट एक चांगल्या पद्धतीने समजणार आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, तो पूर्ण बघा, स्किप करून बघू नका, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ चांगला समजेल. आपण fundamental analysis वर इतरही व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही ते प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की बघा. आज आपण सेल्स आणि रेव्हेन्यू या महत्त्वाच्या आर्थिक संकल्पनांबद्दल चर्चा करणार आहोत. बऱ्याच वेळा हे शब्द एकाच अर्थाचे वाटतात, पण प्रत्यक्षात काही वेळा त्यामध्ये फरक असतो. चला, याचा गोंधळ आपण सोडवणार आहोत आणि सोप्या उदाहरणांद्वारे या दोघांचं महत्त्व समजून घेणार आहोत. सेल्स म्हणजे काय? सेल्स म्हणजे कंपनीने विकलेले उत्पादन किंवा सेवा. उत्पादन म्हणजे प्रॉडक्ट आणि सेवा म्हणजे सर्व्हिसेस. उदाहरणार्थ, समजा एका महिन्यात एखाद्या दुकानाने शंभर वस्तू ज्या आहेत त्या विकल्या, तर प्रत्येक वस्तूची किंमत जी आहे ती पाचशे रुपये असेल, तर टोटल सेल हा जो आहे तो शंभर गुणिले पाचशे म्हणजे पन्नास हजार हा त्याचा सेल्स असेल. सेल्स म्हणजे फक्त विक्री झालेल्या वस्तूंची एकूण किंमत. आता रेव्हेन्यू म्हणजे काय? रेव्हेन्यू म्हणजे विक्रीतून आणि इतर स्रोत असतात कंपनीचे काही, त्याच्यामधून मिळालेली एकूण रक्कम. म्हणजेच जे विक्री होते त्या विक्रीतून मिळालेलं उत्पन्न, त्याच्यासोबत त्या कंपनीने काही वस्तू काही गोष्टी भाड्याने दिलेल्या असतील किंवा पैसे कुठे गुंतवले असतील त्याच्यातून मिळणारं व्याज किंवा काही सर्व्हिसेस असतील तर त्या सर्व्हिसेस, असं सगळं मिळून जे आहे ते रेव्हेन्यूमध्ये गणना केली जाते. उदाहरणार्थ, जर एक कंपनी मोबाईल फोन विकते आणि शंभर फोन विकून तिने जर कधी दहा लाख रुपये जे ते कमवले, त्यासोबतच त्यांनी मेंटेनन्स सर्व्हिसमधून जर दोन लाख रुपये कमवले असतील, तर टोटल रेव्हेन्यू जो आहे तो दहा लाख प्लस दोन लाख असा बारा लाख त्याचा रेव्हेन्यू होईल. म्हणजेच रेव्हेन्यू हे फक्त विक्रीपुरतं मर्यादित नसतं, तर त्याच्यामध्ये भाडं, व्याज, इंटरेस्ट आणि सर्व्हिसेस याच्यामधून मिळणारे पैसे जे आहेत ते सुद्धा येत असतात. आता काही ठिकाणी जे आहे ते सेल्स आणि रेव्हेन्यू एकच वाटतात. असं का होतं? काही वेळा सेल्स आणि रेव्हेन्यू एकासारखे वाटू शकतात, कारण की साध्या व्यवसायामध्ये जिथं फक्त विक्रीतून उत्पन्न कमवलं जात असेल तर सेल्स म्हणजे रेव्हेन्यू. उदाहरणार्थ एखादं किराणा दुकान. परंतु कॉम्प्लेक्स व्यवसायांमध्ये काय होतं की रेव्हेन्यू म्हणजे मोठ्या कंपन्यांच्या बाबतीत रेव्हेन्यूमध्ये विक्री व्यतिरिक्त इतर स्रोतांमधून सुद्धा पैसे जे ते कमावले जातात. उदाहरणार्थ सॉफ्टवेअर कंपनीमध्ये जी कंपनी सॉफ्टवेअर विकते त्याच्यासोबत तिचं मेंटेनन्स त्याच्यातून पण पैसे कमवत असते, तर त्या ठिकाणी टोटल रेव्हेन्यू हा शब्द वापरला जातो. आता सेल्स आणि रेव्हेन्यूमधला फरक आपण कसा ओळखायचा? तर सर्वात पहिले त्या कंपनीचे रिपोर्ट्स आपल्याला तपासायला पाहिजे. कंपन्यांच्या आर्थिक अहवालांमध्ये सेल्स आणि रेव्हेन्यू याला कधी कधी वेगळं दाखवलं जातं. ग्रॉस रेव्हेन्यू, नेट रेव्हेन्यू आणि सेल्स याचे उल्लेख आहेत का ते बघायला पाहिजे. व्यवसायाचा प्रकार समजून घ्यायला पाहिजे की लहान व्यवसायामध्ये सेल्स आणि रेव्हेन्यू समान असतात, मोठ्या कंपन्यांमध्ये रेव्हेन्यू मोठ्या दृष्टिकोनातून बघितलं जातं. तर मित्रांनो, सेल्स हा फक्त विक्रीचा आकडा आहे, तर रेव्हेन्यू विक्रीसह इतर उत्पन्नाचा समावेश असलेली एकूण रक्कम जी ती असते. हा गोंधळ आता दूर झाल्यामुळे तुम्हाला कोणत्याही कंपनीचा आर्थिक स्थितीचा योग्य अंदाज घेता येऊ शकतो. आता हे सगळं बघितल्यानंतर आपण ह्या सगळ्या गोष्टींचं ॲनालिसिस कुठं करू शकतो, तर आपल्याला खूप वेगवेगळ्या साईट्स अवेलेबल आहेत. ह्या ठिकाणी मी हे screener डॉट इन नावाची एक वेबसाईट ओपन केलेली आहे. त्याच्यानंतर ही एक टिकर टेप नावाची एक वेबसाईट आहे. या टिकर टेपमध्ये सुद्धा आपल्याला सेम त्याच कंपनीचं ॲनालिसिस करता येऊ शकतं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी trading व्ह्यू आहे. trading व्ह्यूमध्ये गरवारे टेक फायबर्स कंपनीचा चार्ट ओपन केल्यानंतर ह्या ठिकाणी एक फायनान्शियल्स नावाचा आपण हे तीन डॉट आहेत, ह्या तीन डॉटच्या ठिकाणी फायनान्शियल्स असतात. त्या फायनान्शियल्समध्ये जर गेलो तर आपल्याला सगळे फायनान्शियल्स त्याचे मिळू शकतात. Income statement, balance sheet, cash flow. Cash flow हे तीन वेगवेगळे आहेत चार्ट्स. त्याच्यापैकी इन्कम स्टेटमेंटमधला आपण या व्हिडिओमध्ये बघतोय टोटल रेव्हेन्यू, किंवा त्यांनी काय म्हटलेलं आहे, total revenue also called as sales. ठीक आहे, आपण ह्याच्याबद्दल सगळी चर्चा केलेली आहे. तर तुम्ही trading व्ह्यू अशा बऱ्याचशा वेबसाईट आहेत की ज्याच्यावर तुम्हाला हे Financial Analysis, fundamental analysis, कंपनीचं fundamental analysis म्हणजे मूलभूत विश्लेषण, तर ते तुम्ही करू शकता. तर आपण ह्या screener डॉट इन नावाच्या वेबसाईटवर जाऊयात. हे सगळे आकडे जे ते जवळजवळ सारखेच आहेत, सगळीकडे सारखेच असतात. आपला जो मेन मुद्दा आहे तो म्हणजे सेल्स आपण कसे बघायचे. तर आता ही screener डॉट इनवर आपण आल्यानंतर ह्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यातलं प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये आपल्याला सेल्सचे आकडे जे ते मिळतात. आता ह्या ठिकाणी हे जे ते इयरली दिलेले आहेत, तेरा चौदा पंधरापासून दिलेले आहेत. त्याच्यावरती आपण जर कधी बघितलं तर क्वार्टरली रिझल्ट्स असतात. क्वार्टरली रिझल्ट्समध्ये आपल्याला सेल्सचे आकडे बघायला मिळतात. इथं एकवीसपासूनचे क्वार्टर म्हणजे तिमाही निकाल किंवा रिपोर्ट्स असतात, तर ते आपले दिलेले आहेत. शेवटचा जो आहे तो सप्टेंबर दोन हजार चोवीसचा आहे. आपल्याला हे इथं क्वार्टरली रिझल्ट जे आहेत ते दिसत आहेत. ठीक आहे, ह्याच्यामध्ये हा सेल्सचा आकडा आहे. ह्या सेल्सचा आकडा जो आहे तो आपल्याला काय सांगतोय, तर ह्या क्वार्टरमध्ये ह्या गरवारे टेक्निकल फायबर्स नावाची जी कंपनी आहे, गरवारे टेक्निकल फायबर्स नावाची कंपनी, तर तिचे प्रत्येक क्वार्टरनुसार किती सेल्स झालेले आहेत, प्रत्येक क्वार्टरमध्ये किती वाढ झालेली आहे, किती कमी झालेली आहे, हे रुपयांमध्ये आपल्याला दिसतं. बिझनेस काय आहे हे आपण आता ह्या ठिकाणी बघत नाही आहोत. जर तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ हवा असेल डिटेलमध्ये तर तो आपण बनवू शकतो. ह्या सगळ्या टर्म्स जे आहेत ते आपण एक एक करून समजून घेणार आहोत. तुमचा रिस्पॉन्स महत्त्वाचा आहे. आपल्या व्हिडिओच्या कॉमेंटखाली तुम्हाला सर सगळे हे व्हिडिओ मराठीतून आवडत असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली नक्की कॉमेंट करा. आपण वेगवेगळ्या ह्या टर्म्स आपल्याला जर कधी शेअर मार्केटमध्ये लाँग टर्म सर्वाईव्ह करायचं असेल, टिकून राहायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला समजल्याच पाहिजे. केवळ इंट्राडेवर आधारित trading करणं किंवा टेक्निकल अनालिसिसवर आधारित trading करणं हे म्हणजे शेअर मार्केट नाही आहे, तर त्याच्यासोबत फंडामेंटलचा सुद्धा अभ्यास असणं गरजेचं आहे. तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये एक एक करून शिकणार आहोत. तर त्याच्यातलं बुक व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू, फेस व्हॅल्यू आणि बुक व्हॅल्यू ह्या गोष्टी ज्या आहेत आपण मागे व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत, तर तुम्ही त्या बघू शकता. तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्ही या वेबसाईटवर बघू शकता. त्याच्यातले सेल्सचे आकडे आहेत. मित्रांनो, तुम्ही Quarterly Reports वाचताना इयर ऑन इयर सेल्स हा शब्द पाहिला असेल. हा नेमका काय असतो आणि याचा वापर कसा करायचा हे आज आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. इयर ऑन इयर म्हणजे कंपनीच्या वाढीचं आरशासारखं काम करणारा महत्त्वाचा आकडा असतो. चला आपण याचा अर्थ आणि उपयोग समजून घेऊ. इयर ऑन इयर म्हणजे काय? इयर ऑन इयर म्हणजेच इयर ओव्हर इयर, म्हणजेच एका वर्षाच्या एका कालावधीची म्हणजे क्वार्टरची तुलना मागील वर्षाच्या त्याच कालावधीशी करणे. उदाहरणार्थ आपण जर कधी म्हटलं, जर आपण दोन हजार पंचवीसच्या जुलै सप्टेंबर कालावधीची क्वार्टरची तुलना दोन हजार चोवीसच्या त्याच क्वार्टरशी केली तर आपण इयर ऑन इयर ॲनालिसिस करत आहोत. आता हे इयर ऑन इयर सेल्स म्हणजे काय? आपला विषय चालू आहे सेल्सचा, रेव्हेन्यूचा. तर इयर ऑन इयर सेल्स म्हणजे एका वर्षाच्या एका क्वार्टरमधील विक्रीची तुलना मागील वर्षाच्या त्या क्वार्टरमधील विक्रीशी करणं. उदाहरणार्थ दोन हजार चोवीसच्या जुलै सप्टेंबरमध्ये एका कंपनीची विक्री जी ती दहा कोटी होती आणि दोन हजार पंचवीसच्या जुलै सप्टेंबरमध्ये ती विक्री बारा कोटी झाली. त्यामुळे विक्रीमध्ये दोन कोटींची वाढ झालेली आहे. तर ही इयर ऑन इयर वाढ जी आहे तिचं आपण कॅल्क्युलेशन केलं तर ती वीस टक्के होते. जर विक्री कमी झाली तर इयर ऑन इयर डिक्लाइन दाखवलं जातं. असंच इयर ऑन इयर सेल्स महत्त्वाचं का आहे हे आपण बघितलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे साधी तुलना करण्यासाठी आपल्याला ते उपयोगी पडतं. इयर ऑन इयर तुम्हाला सांगतं की कंपनीने मागील वर्षाच्या तुलनेत प्रगती केली आहे का. सीझनल प्रभाव पण असतो, हंगामी प्रभाव असतो. ज्या व्यवसायात विक्री हंगामी असते त्यांची योग्य तुलना फक्त इयर ऑन इयरने करता येते. उदाहरणार्थ दिवाळीच्या कालावधीमध्ये विक्रीची तुलना फक्त मागील दिवाळीच्या कालावधीशी केली जाते. गाड्या, टू व्हीलर्स यांची जी तुलना आहे, विक्रीची तुलना ती इयर ऑन इयर बेसिसवर जी ती केली जात असते. कंपनीची प्रगती आपल्याला याच्यावरून कळू शकते. इयर ऑन इयर सेल्सवरून तुम्हाला कंपनी दीर्घकालीन वाढ होते, ग्रोथ होते का हे समजतं. इयर ऑन इयर ॲनालिसिस कसं वाचायचं? विक्री वाढली म्हणजे पॉझिटिव्ह ग्रोथ असेल याचा अर्थ कंपनी चांगली कामगिरी करते. विक्री जर कधी कमी झाली, निगेटिव्ह ग्रोथ असेल तर याचा अर्थ कंपनी काहीतरी अडचणीमध्ये आहे किंवा त्या कंपनीला स्पर्धा देणाऱ्या इतर कंपन्यांची विक्री जी ती चांगली वाढत असेल, असं आपण त्याचं ॲनालिसिस करायचं असतं. तर मित्रांनो, इयर ऑन इयर सेल्स ही एक सोपी पद्धत आहे की जी तुम्हाला कंपनीची प्रगती समजून घ्यायला मदत करते. जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर क्वार्टरली रिपोर्टमध्ये इयर ऑन इयर आकडे बघणं महत्त्वाचं असतं. आता ह्या ठिकाणी दुसरा हा जो मुद्दा आहे तो म्हणजे year on year sales growth. आता ही टक्केवारीमध्ये आलेली आहे. आपण स्लाइड्समध्ये बघितलं त्यावेळेस आपण बघितलं की कसं टक्केवारी काढतात. इयर ऑन इयर म्हणजे दोन हजार एकवीसच्या सप्टेंबरमध्ये सेल्सचे आकडे होते, त्याची तुलना ह्या सप्टेंबर दोन हजार बावीसच्या सप्टेंबरशी केली जाते आणि त्याच्यामध्ये किती वाढ झालेली आहे तर त्याचं टक्केवारी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसून येत असते. तसंच लेटेस्ट तुम्ही बघू शकता, ह्यांचं जर कधी तुम्ही कॅल्क्युलेशन केले तर बरोबर ते टक्केवारी जी ते आपल्याला अशी येते, जे आपण स्लाईडमध्ये करून बघितलेलं होतं. अशाच पद्धतीचे हे क्वार्टरली रिझल्ट्स आहेत, असेच इयरली रिझल्टसुद्धा असतात. म्हणजे हे बघा, मार्चचं फायनान्शियल इयरचं एंडिंग असतं तर त्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने दरवर्षी सेल्सचे आकडे आपल्याला दिलेले असतात. Sales ग्रोथ पर्सेंटेज पण आपल्याला दर वर्षाचं जे आहे ते ह्या ठिकाणी इयर ऑन इयर हा शब्द नाही आहे, आपण ह्या ठिकाणी इयर ऑन इयर बघितलं होतं. याचा अर्थ असा होता की सप्टेंबरचा एकवीसच्या सप्टेंबरचा बावीसच्या सप्टेंबरशी तुलना केलेली आहे आणि ह्या ठिकाणी जे आहे ते मागच्याशी तुलना केलेली डायरेक्टली, म्हणून सेल्स ग्रोथ पर्सेंटेज म्हणजे सहा टक्के ग्रोथ ह्या वर्षी झालेली होती तेरामध्ये, ती चौदामध्ये चौदा टक्के झाली, चौदा टक्के चौदा टक्के पाच टक्के ह्या ठिकाणी डिक्लाईन झालेली आहे ग्रोथ. सेल्सची ग्रोथ म्हणजे विक्री जी आहे ती थोडीशी कमी झालेली आहे, पर्सेंटेज कमी झालेलं आहे. विक्री जी आहे ती संख्या जी आहे ती वाढलेली आहे, परंतु टक्केवारी जी आहे ती कमी झालेली आहे तुलनेने. ठीक आहे, ह्या ठिकाणी आणखी कमी झालेली बघा, ह्या ठिकाणी थोडीशी वाढलेली आहे दोनच्या तुलनेमध्ये, इथं थोडीशी वाढलेली आहे, इथं परत चांगल्या पद्धतीने वाढ झालेली आहे, पंधरा टक्क्यांनी वाढ झाली, इथं आणखी कमी झाली म्हणून मायनस इथं आलेलं आहे. इथं वाढच होती त्याच्या पण कमी वाढ होती, इथं एक हजारहून नऊशे त्रेपन्न आली, त्याच्यामुळे इथं सहा टक्के मायनस पर्सेंटेजमध्ये ग्रोथ डिक्लाईन झालेली आहे. ह्या ठिकाणी पण एक हजार, अकराशे, तेराशे, तेराशे, चौदाशे अशा पद्धतीने हे सेल्सचे आकडे जे ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. या ठिकाणी कमी होते म्हणजे कुठेतरी या कंपनीचं दोन हजार वीसमध्ये कदाचित या ठिकाणी कोरोना असल्यामुळे दोन हजार वीसच्या फायनान्शियल्समध्ये आकडे जे आहेत ते कमी आलेले असतील, असंही असू शकतं. आपल्याला गुंतवणुकीसाठी चांगले शेअर्स सिलेक्ट करायचे असतील तर आपल्याला ही जी ग्रोथ आहे ती चौदा टक्के चौ पंधरा टक्के अशा पद्धतीने सेल्स ग्रोथ जी आहे ती झाली पाहिजे. परंतु केवळ सेल्स ग्रोथ बघून जे ते फायदा नसतो, तर ते आपण ऑपरेटिंग प्रॉफिट त्याचं किती आहे तर ते सुद्धा महत्त्वाचं आहे, किंवा हे इकडचे प्रॉफिट नेट प्रॉफिट जे आहे त्याची वाढ किती होते तर हे सुद्धा बघणं जे आहे ते खूप गरजेचं आहे. प्रॉफिट आफ्टर टॅक्स म्हणजे नेट प्रॉफिट जे आहे ते साधारणतः बघणं फार महत्त्वाचं आहे. जर समजा सेल्स भरपूर वाढत आहेत परंतु प्रॉफिट जनरेट करू शकत नाही आहे कंपनी, तर याचा अर्थ कुठेतरी हा जो एक्सपेन्स आहे तर तो जास्त होतो आहे, खर्च जास्त होतो आहे, एखादं प्रोडक्ट बनवण्यासाठी खर्च जास्त होतो, त्याच्यामुळे प्रॉफिट जे ते जास्त होत नाही. तर ते आपण पुढच्या गोष्टींमध्ये जे ते बघणार आहोत. पुढच्या व्हिडिओजमध्ये एक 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 टर्म आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. एक्सपेन्सेसमध्ये नेमके काय काय एक्सपेन्सेस असतात त्या सगळ्या गोष्टी जे आपण बघू. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये टाईप करा fundamental analysis. आपण असेच व्हिडिओज तुमच्यासाठी साध्या सोप्या मराठी भाषेतून घेऊन येऊ. ही टिकर टेप वेबसाईट आहे. टिकर टेप वेबसाईटमध्ये सुद्धा आपल्याला फायनान्शियल्स बघता येतात. हे बघा, तर ह्या ठिकाणी टोटल रेव्हेन्यू, इथं रेव्हेन्यू हा शब्द वापरला गेला आहे. रेव्हेन्यू आणि सेल्स याचं पण आपण माहिती बघितलेली की सेल्स कशाला म्हणायचं आणि रेव्हेन्यू कशाला म्हणायचं. ह्या ठिकाणी आपल्याला दिसते फायनान्शियल इयर पूर्ण आहे. आता या ठिकाणी ॲन्युअल व्ह्यू आहे, इथं आपण क्वार्टरली व्ह्यूसुद्धा बघू शकतो. ठीक आहे, आता जून सप्टेंबर, इथं सुद्धा सप्टेंबरचेच आकडे दिसत आहेत, डिसेंबरचे आकडे दिसत नाहीत. चारशे तीस कोटी रेव्हेन्यू जो आहे तो जनरेट केलेला आहे. अशा सोप्या आणि उपयुक्त माहितीकरता आपल्या share market marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.